औद्योगिक वसाहतीवर फक्त अवलंबून होता. मध्यंतरीच्या काळामध्ये, कोरोना काळामध्ये बघितलं, जवळपास 200 एकर ग्रीन हाऊस आपलं त्या ठिकाणी सगळे ग्रीन हाऊस सगळे बंद पडले. त्या सगळ्या काळामध्ये माझ्या महिला भगिनीच्या 2000 महिला भगिनीचं काम त्यामधनं गेलं आणि त्या बेरोजगार झाल्या. अशा पद्धतीची ह्या सगळी परिस्थिती आहे. आपला तालुका हा सहकारी औद्योगिक वसाहतीवर अवलंबून होता. आपण निर्णय घेतला की या तालुक्यामध्ये आम्हाला सुद्धा ज्या पद्धतीनं इतर तालुक्यामध्ये MIDC आहे त्या पद्धतीनं MIDC करून ज्या आमच्या जो नवीन तरुण जी पिढी आहे, आज सुशिक्षित पिढी आहे, त्याला सुद्धा रोजगार उपलब्ध व्हावा आणि टाकळीच्या माळावर आपण त्याला सुद्धा मंजुरी MIDC ला देण्याचा प्रयत्न केला. आज असे अनेक नळ पाणी पुरवठ्याला देशाला 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन झाले, पण 75 वर्ष झाल्यानंतर सुद्धा आज स्वच्छ आणि मुबलक पाणी आपल्या या तालुक्याला मिळत नाही. आज आपण जवळपास 44 गावामध्ये जल जीवनच्या खाली प्रत्येकाच्या हर घर जल ज्या पंतप्रधानांनी घोषणा केली त्या माध्यमातून आपण पाणी देण्याचा प्रयत्न करतो. अशा अनेक ज्या गोष्टी आहेत, अनेक ज्या प्रादेशिक पर्यटनाच्या खाली मग पुरातत्व आपलं कोपेश्वर मंदिर असेल, दत्त मंदिर असेल, या सगळ्याला असेल किंवा संतुबाईचं मंदिर असेल, अशी अनेक देवळं जे अनेक वर्षांच्या पासून आहेत पण त्याच्याकडे लोकांचं लक्ष गेलं नाही. त्या सगळ्या तिथं नेऊन तिथं तीर्थक्षेत्र कशा पद्धतीनं वाढेल, पर्यटन कशा पद्धतीनं वाढेल, अशा पद्धतीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला. आज कल्लेश्वर तलावाचं सुशोभीकरण आपण तो शिरोळचं चालू केलं. आज जयसिंगपूरमध्ये तर आता अंडरग्राऊंड ड्रेनेज शिरोळचं चालू केलं. जयसिंगपूर शहरामध्ये तर 24/7 पाण्याची आपण व्यवस्था करतोय, अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था करतोय, एवढी मोठी नगरपालिकेची इमारत करतोय. आज आपलं जर स्टेडियम बघितलं तर कोणी जाहीरपणे माझं आव्हान आहे, त्या पश्चिम महाराष्ट्रानंतर पुण्यानंतर एवढं मोठं रणजी स्टेडियम, रणजीच्या पातळीचं स्टेडियम डे नाईट या पश्चिम महाराष्ट्रामध्ये दाखवावं. आणि जे जे लोकांनी कोल्हापुरात येऊन या जयसिंगपूरचं नेतृत्व करण्याचं स्वप्न बघितलं त्यांनी सुद्धा कोल्हापुरात काय केलं हे त्यांनी दाखवावं. माझं जाहीरपणे त्यांना सुद्धा आव्हान आहे. कारण कुठं काय बोलावं, काय ज्या ज्या वेळा आपण ज्या पदावर आहोत त्या पदावर आपल्याला बसवायला आमचा सुद्धा त्याला हक्क आहे आणि हकदार आहे, याची सुद्धा कुठेतरी जाणीव आपण ठेवली पाहिजे. बंधूंनो, मी ज्या ज्या वेळा भाषण करतो किंवा मी ज्या वेळा स्टेजवर असतो त्यावेळा माझी एक संकल्पना असते, सातत्यानं कुठल्याही जो कोणी विरोधी पक्ष असेल, कुठलाही पक्ष असेल, कोणी उमेदवार असेल तरी वैयक्तिक टीका कोणावर करता कामा नये. आज आपण बघतो प्रत्येक वेळा प्रत्येक जण येतोय वैयक्तिक टीकेवर आज या ठिकाणी भेटतो. निश्चितपणे हे काय काय केले, काय काय टीका केले हे सगळे मला माहिती. बंधूंनो, ज्या वेळा मी 15 दिवस आजारी होतो त्यावेळा त्या गेस्ट हाऊस मधनं काय काय चर्चा झाल्या त्याचं सुद्धा मनाला कुठेतरी वेदना होतात. ज्या सरकार कैलासवासी आप्पासाहेब सारे पाटलांनी हा कारखाना उभा केला, हा कारखाना वाढवला, त्या कारखान्यामध्ये त्यांचे विचार आणि त्यांची परंपरा काय होती आणि आज ह्यांची परंपरा आणि ह्यांचे विचार काय. अरे एखादा माणूस म्हणून आपण मोठा होत नसतो, आपण विचारानं आणि ताकदीनं आणि विकासानं मोठा होत असतो, ह्याची जाणीव कुठेतरी ठेवायची गरज आहे.
आणि राजू यड्रावकरांना आशीर्वाद एवढ्या ह्या चिरवळ तालुक्यातल्या तमाम जनतेचा आहे. राजू यड्रावकर शेवटपर्यंत रक्ताचा थेंब असेपर्यंत या तालुक्याच्या विकासासाठी म्हणून या तालुक्याच्या विकासासाठी जगेल आणि या तालुक्याच्या विकासासाठीच मरेल, एवढं अभिवचन तुम्हाला आजच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं देतो. कारण बंधूंनो, गेली 15 दिवस या तालुक्यामध्ये फिरत असताना बघतो, मी अनेक निवडणुका लढवल्या. 2004ची सुद्धा माझ्या वडिलांच्या निधनानंतरची सुद्धा मी निवडणूक लढवल्या. निवडणूक लढवून सगळ्या परिस्थिती बघितल्या. आज लोकांच्या मध्ये 15 दिवसामध्ये सगळ्या पक्ष, गट, तट, कुठलाही पक्ष, काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आज माझ्या प्रचारात आहेत. ह्याच्यासारखा मला आनंद दुसरा कुठला नाही.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.